नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, मी पहिल्यांदाच तुमचा Marathi Sanchar यूट्यूब चॅनलवर रेकॉर्डिंग घेतोय. नक्कीच शेतकरी आपले बघत असतील तर नक्कीच शेतकऱ्यांना जे पुढील अंदाज आहे म्हणजे पूर्ण आठवडाभर अंदाज कसा राहील, नक्कीच शेतकऱ्यांना याबाबत माहिती द्यावी सर.
सध्या महाराष्ट्रामध्ये खास करून कोकण किनारपट्टी, पश्चिम घाटावर पाऊस चालू आहे आणि मध्यम ते जोरदार सरी या ठिकाणी होत आहेत. त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे. जेव्हा कोकणात पाऊस सुरू होतो तेव्हा उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी होत असतो. मे महिन्यामध्ये लवकर आलेल्या मान्सूनमुळे जूनमधील पावसामानावर परिणाम झालेला आहे आणि त्याचा परिणाम असा असतो की जी आवश्यक वातावरण निर्मिती असते मान्सूनसाठी ती लवकर आलेल्या मान्सूनमुळे होत नाही. आता मान्सून पूर्णतः देशभर पोहोचण्याच्या मार्गावर आहे आणि मान्सून ट्रफ ही सध्या उत्तर भारतामध्ये आहे. त्यामुळे सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेश, दक्षिण भारतात पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे या आठवड्यात थोडा पाऊस कमी राहील, परंतु पिका पेरलेल्या पिकांना जीवदान देण्या हलक्या ते मध्यम सरी महाराष्ट्रात होत राहणार आहे. आणि साधारण एक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या दरम्यान एक कमी दाबाची शक्यता महाराष्ट्रामध्ये काही मॉडेलने व्यक्त केलेली आहे. त्यानंतर दोन तारखेनंतर देखील एक कमी दाबाची शक्यता आहे. की जर दोन कमी दाब महाराष्ट्रात आले तर त्याचा पूर्व मराठवाडा आणि विदर्भावर परिणाम होणार. कोकणात सातत्याने पाऊस चालू राहील. नाशिक जिल्हा यावर्षी रेकॉर्ड ब्रेक पाऊस घेऊन बसणार आहे, कारण नाशिक जिल्ह्यात अजून ते पावसा अति पावसामुळे पेरण्या झालेल्या नाही. त्यामुळे यावर्षी नाशिकचं पर्जन्य थोडं जास्त आहे. उत्तर महाराष्ट्रात पर्जन्य उशिरा सुरू होत आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात चांगला पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे या पुढचा कालावधी हा कोकण आणि पूर्व विदर्भातील पावसाचा आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यात या भागात जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना ह्या सर दोन तीन दिवसात सध्या आता पिकांना पाण्याची गरज आहे, तर कसा पाऊस राहील सर, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात सांगायचं म्हटलं तर जिल्ह्यावाईज?
सध्या उद्या साधारण चोवीस तारखेला महाराष्ट्रात मान्सून सरी चांगल्या प्रकारे बरसण्याची शक्यता आहे सर्वदूर. त्यामुळे जे पेरलेली पिकं आहेत त्यांना आता सध्या ओलावा भरपूर आहे जमिनीमध्ये, परंतु पिकं सुकायला लागलेली आहेत, कोरडी मातीवरती झालेली वाऱ्यांमुळे, उन्हामुळे. तर तो थोडा पाऊस झाला तर यदा कदाचित ती गरज पावसाची सध्या तात्पुरती भागून जाणार आहे आणि तेवढा पाऊस चोवीस पंचवीस तारखेला होईल असा आपला अंदाज आहे.
हा सर, म्हणजे चोवीस पंचवीसला म्हणजे एक चांगला पाऊस राहू शकतोय महाराष्ट्रामध्ये.
हो, मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी होते.
बरोबर, नक्कीच. आणि सर जे जे वारं चालू आहे ते वारं कधी थांबेल?
कोकणात जेव्हा पाऊस असतो तेव्हा वारे जोरदार चालू असतात आणि जेव्हा मध्य प्रदेशवर एखादा कमी दाब असतो किंवा छत्तीसगडवर किंवा उत्तर प्रदेशमध्ये एखादा कमी दाब असतो तेव्हा अरबी समुद्रातून वारे खेचले जातात, त्यामुळे या वाऱ्यांचा वेग वाढलेला असतो. त्या कमी दाबाची तीव्रता कमी झाली की हे वारे कमी होत असतात आणि जेव्हा पावसाचं वातावरण तयार व्हायला लागतं तेव्हा एक वातावरण कमी होतं, त्यामुळे तोपर्यंत हे वारे राहतील.
हां सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना हा हवामान अंदाज कळालेलाच असेल. आणि सर्वप्रथम आपण सर मच्छिंद्र मच्छिंद्र बांगर आपलं नाव आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ते माहीत आहे आणि आपण प्रथमतः अंदाज घेतलेला आहे आपल्या चॅनलवर. या अगोदर आपला अंदाज घेतलेला नाही सर. नक्कीच आपले धन्यवाद सर आणि शेतकऱ्यांना असेच अंदाज देत राहा.
ओके,
आणि नक्कीच सर, आम्ही जे युट्यूबर आहे ते तुमचे म्हणजे चुकीच्या पद्धतीने कधीच आम्ही टाकणार नाही आमच्याकडून. म्हणजे जे काही थंबनेलवर चुकीचे लिहितात की बाबा मुसळधार पडणार, हे जिल्हे वाहून जातील, असं जे काही टायटल ते आम्ही यूज करणार नाही.
बरोबर
कारण की आम्ही देखील एक युट्यूबर आहे, परंतु एक शेतकऱ्यांची पुत्र आहोत. हे अगोदर हे महत्व.
बरोबर
तर नक्कीच दिशाभूल इथे कुठे केली जाणार नाही. शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब का करावे? कारण की आपण ताज्या रेकॉर्डिंग घेतोय, कोणत्याही जुन्या रेकॉर्डिंग देत नाही आणि डायरेक्ट थेट आपण अभ्यासकांशी प्रश्न विचारून आपण अंदाज घेत आहोत.
बरोबर.
नक्कीच सर, आपल्याला
शुभेच्छा तुमच्या चॅनलला.
काय म्हटलं सर?
तुमच्या चॅनलला आम्ही शुभेच्छा देतो आणि सबस्क्रायबरने तुमचा चॅनल सबस्क्राईब करावा.
हां सर.
फक्त प्रामाणिकपणे तुम्ही करताय त्या कामाचं आम्ही कौतुक करू.